नमस्कार मंडळी, 18 मे 2025 रोजी राहू पालट जो मीन राशीतून वक्रगतीने कुंभ राशीमध्ये होतोय, तर हा राहू पालट जो आहे तो साधारणपणे हा राहू एका राशीमध्ये 1.5 वर्ष असतो. तर हे राहू पालटाचं फळ प्रत्येक राशीच्या व्यक्तींना कसं जाणार आहे आगामी 1.5 वर्ष पुढचं, ते आपण ह्या व्हिडिओमार्फत जाणून घेणारच आहोत. पण तत्पूर्वी राहू म्हणजे नक्की काय हे जाणून घेणं खूप आवश्यक आहे. राहूचं वर्णन करताना राहुर दानव मंत्रीच सिंहिका चित्तनंदनः अर्धकाय सदा क्रोधी चंद्रादित्य विमर्दनः असं केलेलं आहे. चंद्र सूर्यांना ग्रहण लावण्याची शक्ती ज्या ग्रहामध्ये आहे तो छाया रूप असलेला असा जो आहे मायावी ग्रह जो आहे त्याला राहू अशी संज्ञा दिलेली आहे. हा दानवांचा मंत्री सांगितलेला आहे आणि सिंहिका नावाच्या आईचा मुलगा म्हणून सिंहिका चित्तनंदन हा असं वर्णन केलं आहे. पुढे वर्णन करताना अर्धकाय सदा क्रोधी म्हणजे सतत क्रोधी स्वरूपाचा असा हा एक पापग्रह आहे. हा प्रामुख्याने मी मगाशी सांगितलं तसा मायावी ग्रह आहे, कारण याचं अस्तित्व जे आहे ते ग्रहरूपामध्ये आकाशामध्ये दिसत नाही, तो एक पातबिंदू आहे. चंद्राची कक्षा आणि क्रांतिवृत्त जिथे एकमेकाला छेदतं त्यातला एक म्हणजे राहू आणि दुसरा केतू असतो. तर हा जो राहू आहे हा प्रत्येक राशीच्या जातकांना काय फळ देणार आहे या आगामी व्हिडिओमार्फत आपण जाणून घेऊयात. शेवटपर्यंत हा व्हिडिओ जरूर बघा. वैशाख कृष्ण षष्ठी शके 1947 म्हणजे रविवार दिनांक 18 मे 2025 या दिवशी सायंकाळी 6:08 सूर्यसिद्धांत गणितानुसार राहू हा कुंभ राशीमध्ये प्रवेश करतो. हा राहू नेहमी वक्र गतीनेच प्रवेश करत असतो, विलोम गतय पाताः असं ज्योतिषामध्ये सांगितलेलं आहे. आता हा 1.5 वर्ष राहू कुंभ राशीमध्ये वास्तव्य करणार आहे. तर या राहू संक्रमणाचं जे फळ आहे ते आपण आता जाणून घेऊयात. सर्वप्रथम मेष राशीला 11व्या स्थानामध्ये म्हणजे लाभस्थानामध्ये हा राहू येतोय, त्यामुळे सर्व कामामध्ये घवघवीत यशाची प्राप्ती ही मेष राशीच्या व्यक्तींना होईल. सुखप्राप्ती त्याबरोबर ऑटोमॅटिकच होईल. तसंच नवीन पद प्रतिष्ठा यांची प्राप्ती होणं आणि तुमच्या मान सन्मानामध्ये वाढ होणं अतिशय चांगलं फळ हे मेष राशीच्या व्यक्तींना आलेलं आहे. वृषभ राशीच्या व्यक्ती ज्या आहेत त्यांना दशम स्थानामध्ये म्हणजे करिअरच्या स्थानामध्ये राहू येतोय, त्यामुळे वैर कोणाशीही निर्माण होणं, कुठेही शत्रुपीडा निर्माण होणं, कलह म्हणजे निष्कारण कलह निर्माण होणं जे आपण म्हणतो ते अतिशय प्रतिकूल फळ जे आहे ते वृषभ राशीच्या व्यक्तींना येईल. कर्मस्थानामध्ये हा राहू असल्यामुळे चुकीची कर्म हातून घडू शकतात. तुमच्या पितृतुल्य व्यक्तींना या काळामध्ये कष्ट किंवा त्रास होऊ शकतात. कोणत्याही नोकरी संबंधी डिसिजन जर तुम्ही घेत असाल तर 10 वेळा विचार करूनच हा निर्णय पुढे घ्यायचा आहे.
मिथुन राशीच्या व्यक्तींना भाग्यस्थानामध्ये राहू येत असल्यामुळे हातून गैरकृत्य होणं, मानसिक संताप आणि व्यथा कुठे ना कुठे निर्माण होणं, भाग्योदयामध्ये अडचणी निर्माण होणं असं प्रतिकूल फळ हे मिथुन राशीच्या व्यक्तींना या राहू पालटाचं आलेलं आहे. कर्क राशीच्या व्यक्तींना अष्टम म्हणजे मृत्यूस्थानामध्ये राहू आलेला आहे. हा जो मृत्यूस्थानामधला राहू असतो हा नेहमी शारीरिक पीडा आणि चिवट दुखणी निर्माण करत असतो. तसंच काही ना काही मानसिक शारीरिक त्रास सतत निर्माण होणं, रोगांचा उपद्रव होणं, म्हणजे जुने रोग परत उफाळून वर येणं किंवा नवीन रोगांची निर्मिती होणं आणि यासाठी धनक्षय होणं हे अतिशय विचित्र त्रास कर्क राशीच्या व्यक्तींना तो देतो. तसंच अष्टमातला राहू हा नेहमी फूड पॉयझनिंगसारखे त्राससुद्धा देत असतो. त्यामुळे बाहेर खाताना कर्क राशीच्या व्यक्तींनी 10 वेळा विचार करायचा आहे. विशेषतः अनहायजेनिक फूडपासून स्वतःचं रक्षण करायचं या काळामध्ये. सिंह राशीच्या व्यक्तींना सप्तम म्हणजे विवाह स्थानामध्ये राहू येत असल्यामुळे भांडण तंटे या काळामध्ये जास्त पद्धतीने होतील. विवाह संबंधामध्ये कुठेतरी तेढ निर्माण होणं, वैवाहिक जीवनामध्ये असंतोष निर्माण होणं, पार्टनरशिपमध्ये तुम्ही जर काम करत असाल तर पार्टनर बरोबर तुमचे वैमनस्य निर्माण होणं, शत्रुता निर्माण होणं, तसंच धंद्यामध्ये नोकरीमध्ये हानी होणं या प्रकारचं प्रतिकूल फळ जे आहे सिंह राशीच्या व्यक्तींना आलेलं आहे. कन्या राशीच्या व्यक्तींना रोग आणि शत्रू स्थानामध्ये राहू अतिशय चांगली फळं देत असतो. किंबहुना 3, 6, 11 स्थानामध्ये राहू हा नेहमी चांगली फळं देतो. त्यामुळे कन्या राशीच्या व्यक्तींना या काळामध्ये धनप्राप्ती, सुखाची प्राप्ती, अडकलेली कामं मार्गी लागणं, तुमचे गुप्त उघड शत्रू जर तुम्हाला काही त्रास देत असतील तर ते आपोआप दूर फेकले जाणं किंवा त्यांच्यापासून तुम्हीच दूर जाल, जेणेकरून तुमचा त्रास त्यांच्यापासून होत असलेला थांबेल. तूळ राशीच्या व्यक्तींना संतती किंवा शिक्षण स्थानामध्ये जो राहू आलेला आहे तो धनहानी, शोक निर्माण करणारा आहे आणि संततीला कष्ट निर्माण करणारा सांगितलेला आहे. बुद्धिस्थानामध्ये राहू आल्यामुळे दुर्बुद्धी या काळामध्ये होऊ शकते, त्यापासून वाचण्यासाठी वरिष्ठांचा सल्ला घेऊन कोणतीही कामं करण्याचा सल्ला आम्ही तुम्हाला देतोय. वृश्चिक राशीच्या व्यक्तींना चतुर्थ स्थानामध्ये म्हणजे सुखस्थानामध्ये राहूचं भ्रमण जे होतंय ते अपमानास्पद वागणूक कुठेतरी मिळणं किंवा आपला मानभंग होणं, तसंच अब्रू जाणं, शत्रू निर्माण होणं, दुःख प्राप्त होणं यासारखे अतिशय प्रतिकूल फळ वृश्चिक राशीच्या व्यक्तींना आलेलं आहे. वाहन घ्यायचा विचार जर तुम्ही करत असाल तर वाहन स्थानामध्ये सुखस्थानात राहूचं भ्रमण प्रतिकूल आहे. त्यामुळे वाहन घेताना सुद्धा शुभ मुहूर्त पाहून वाहन घ्या किंवा नंतर वाहन घ्या. धनु राशीच्या व्यक्तींना तृतीय स्थानात म्हणजे पराक्रम स्थानामध्ये राहूचं भ्रमण सौभाग्य प्राप्ती करून देणारं आहे. धनलाभ, सुखप्राप्ती या काळामध्ये होईल. तुमच्या कर्तृत्व शक्तीमध्ये या काळात वाढ होईल, जेणेकरून तुम्हाला आगामी काळामध्ये चांगल्या चांगल्या संधी उपलब्ध होतील. मकर राशीच्या व्यक्तींना धनस्थानामध्ये राहू येत असल्यामुळे धनप्राप्तीमध्ये अडथळे निर्माण करणार आहे. अकारण धनव्यय या काळामध्ये होऊ शकतो. खर्च होणं, पैसा हाती न टिकणं, कर्जबाजारीपणा यासारखे प्रतिकूल फळं मकर राशीच्या व्यक्तींना जाणवतील. कुंभ राशीच्या व्यक्तींना तर राशीवरच राहू येत असल्यामुळे कोणत्याही प्रकारे हानी होणं, रोगराईचा सामना करायला लागणं, मानसिक चिंता, त्रास उद्भवणं, जुने रोग उफाळून येणं किंवा नवीन रोगांचा सामना करायला लागणं यासारखं प्रतिकूल फळ कुंभ राशीच्या व्यक्तींना आहे. आणि मीन राशीच्या व्यक्तींना 12व्या स्थानामध्ये राहूचं भ्रमण निष्कारण खर्च करणारं, धनहानी करवणारं, चुकीच्या ठिकाणी पैसा गुंतवून नुकसान तुमचं या काळामध्ये होऊ शकतं. कर्ज जर तुम्ही घेतलं असेल तर ते फिटलं न जाणं किंवा जुनं कर्ज जे आहे ते कुठेतरी तुम्हाला काही ना काही मार्गाने त्रास देऊ शकतं. तर अशा प्रकारे या 12 राशींचं जे फळ आहे ते आपण जाणून घेतलं आहे. तर ज्यांना ज्यांना म्हणून प्रतिकूल फळ आलेलं आहे त्यांनी या 1.5 वर्षाच्या काळामध्ये राहू प्रित्यर्थ विशेषतः शनिवारी जे काही दानधर्म तुम्हाला करता येईल ते करावा. राहूची काही दानं सांगितले शास्त्रात, त्यामध्ये प्रामुख्याने राहोर दानमिदम मेषो गोमेदम लौह कंबलौ सुवर्णम नागरूप्यंच सतिलम ताम्र भाजनम असं सांगितलंय. राहूच्या दानामध्ये प्रामुख्याने गोमेद नावाचं गोमूत्राच्या रंगाचं रत्न येतं राहूचं. त्यानंतर मेंढा, लोखंडी वस्तू, काळं कांबळं, सोनं, चांदीचा नाग किंवा तांब्याच्या पात्रात तीळ घेऊन ते देणं या प्रकारची सगळी दानं ही राहूच्या प्रित्यर्थ करायला सांगितली आहेत. ती विशेषतः ज्यांना प्रतिकूल फळ राहूचं आलेलं आहे त्यांनी दर शनिवारी किंवा यथाशक्ती तुम्हाला जसं जमेल तसं सत्पात्री व्यक्तीला ही दानं जरूर करावीत. विशेषतः राहू महादशा ज्यांना पत्रिकेत चालू आहे आणि राहूचं गोचरीनी सुद्धा प्रतिकूल फळ आलेलं आहे अशांनी हा दानधर्म जरूर करावा. हा व्हिडिओ जो आहे तो जास्तीत जास्त ज्योतिषप्रेमींपर्यंत किंवा आस्तिक व्यक्तींपर्यंत जरूर शेअर करा. नमस्कार.